रामकृष्ण हरी माऊली. आपल्या Deva Marathi Vlog या चॅनलवर सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे मित्रांनो. उद्याच्याला आमच्या गावचं पारायण बसणार आहे बरं का मित्रांनो. तरी आपले जे कोण असेल माळकरी माणूस, टाळकरी माणूस, सगळ्यांना माझी कळकळीची विनंती आहे की आपल्या पारायणाला सर्वांनी हजर राहायचं, सर्वांनी कीर्तनाला साथ द्यायची. माझी भूमिका असणार आहे चोपदाराची, मी चोपदार म्हणून नियुक्त केला जातो सूर्यवंशीवाडीच्या पारायणात बरं का मित्रांनो. तुमच्या आजूबाजूला जर कुठल्या गावातलं कोणाकडे असं स्क्रीन टच मोबाईल नसला, तुम्ही जर यूट्यूब बघत असला तर मित्रांनो त्यांनाही सांगा की सूर्यवंशीवाडीच्या विठ्ठल महाराजांनी आपल्याला त्यांच्या गावच्या पारायणाला बोलवलं सूर्यवंशीवाडीला. सूर्यवंशीवाडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा बरं का मित्रांनो. आणि असं रीतीनं तुम्ही सर्वजण याला असं मी आशा करतो आणि तुम्ही सर्वांना आमच्या पारायणाला यायचं मित्रांनो. आणि आमच्या पारायणाची शोभा वाढवायची, 7 दिवस सर्वांनी यायचं बरं का आमच्या पारायणाला. या पारायणात खूप असे छान छान वक्ते येणार आहे आम्ही आणि खूप सारे गायनाचार आहेत. रोज आमच्या सकाळ संध्याकाळी 6 वाजता हरिपाठ होतो, त्याच्यानंतर कीर्तन होतं, कीर्तन 11 वाजेपर्यंत चालतं. सकाळी 4:30 वाजता काकडा होतो, काकडा झाल्यानंतर ज्ञानेश्वरीचं वाचून 10 वाजेपर्यंत होतं. 10 वाजता जेवायला सुट्टी होते, जेवण झालं की 12ला परत ज्ञानेश्वरी वाचन, 5ला ज्ञानेश्वरी वाचन समाप्त, 5 ते 6 वाजेपर्यंत प्रवचन, प्रवचन झाल्यानंतर 6 ते 6:30 ते 7:30 पर्यंत हरिपाठ, हरिपाठ झाल्यानंतर जेवणाचा कार्यक्रम, जेवण झाल्यानंतर 9 ते 11 कीर्तन. अशा रीतीनं आमच्या पारायणाची ही रूपरेखा आहे. जर कोणी येणार असेल तर मित्रांनो अवश्य या, तुमचं आम्ही स्वागत करतो मित्र. यासाठीच आम्ही तुमच्या स्वागतासाठीच हा व्हिडिओ पाठवला की माझे मित्र कोणी येणार, माझे मित्रांनी या आणि आम्हाला सहभागी व्हा, आमच्या आनंदात तुम्ही सहभागी व्हा मित्रांनो. उद्या 22 तारखेला आमचा ग्रंथराज पारायण सोहळा उद्या स्थापन होणार आहे. सूर्यवंशीवाडीचा ग्रंथराज सोहळा स्थापन होणार आहे. आणि उद्याच्याला सर्व माझे जे वारकरी हबप जे माझे मित्र आहेत, या मित्रांना माझं एक सांगणं आहे की या मित्रांनी सर्वांनी उद्याच्याला आमच्या पारायणाचा सोहळा चालू होणार, तर मित्रांनो सर्वांनी पारायणाच्या उद्घाटनास हजर राहावे हीच माझी कळकळीची नम्रतेची विनंती आहे मित्रांनो. हबप आमचे दत्ता महाराज सांग सूर्यवंशीवाडीकर, हबप निलेश महाराज आणि आमचे हबप रामदास महाराज हे सकट येणार आहेत. रामदास महाराज उद्घाटनाला आमच्या पारायणाच्या. आणि तरी माझ्या मित्र बांधवांना किंवा मित्र परिवारांना माझं एक सांगणं आहे की जर तुमच्याकडून कोणी असा हबप किंवा वारकरी संस्था वारकऱ्यांच्या कोणी असेल तर त्या मित्रांनी मी सांगतोय की मी निमंत्रण पत्रिका देतोय की तुम्हाला आमच्या उद्यापासून पारायण चालू होणार आहे मित्रांनो. तुम्ही उद्यापासून आमच्या पारायणाला या. तुम्हाला ही माझी कळकळीची विनंती आहे मित्रांनो. संध्याकाळच्या कीर्तनाला आणि संध्याकाळच्या कीर्तन आणि संध्याकाळच्या भोजनाला आले तरी चालेल मित्रांनो. रामकृष्ण हरी. जर माझं कुठं चुकलं असलं तर मित्रांनो तुम्ही मायमी लेकरू नका माझा राग धरू. रामकृष्ण हरी माऊली.
मराठी.